जर तुम्ही मार्केटमध्ये Electric Scooty घ्यायला जर जात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला सेव्ह करायला बिलकुल विसरू नका. सध्या दिवाळी होती, तुम्हालाही माहित आहे, भरपूर शोरूम मध्ये ही ऑफर होती की कोणी नव्याण्णव हजार मध्ये दोन स्कूट्या देत आहे, कोणी नव्याण्णव हजार मध्ये तीन स्कूट्या देत आहे, की तेहतीस हजार रुपयाला स्कूटी परवडते कसं काय. मॅक्झिमम जणांनी त्या स्कूट्या घेतल्या, पण खरंच त्या स्कूटीचे लॉंग लाईफ असते का, चार्जिंग सायकल किती असते, कुठल्या प्रकारची बॅटरी त्याच्यामध्ये वापरलेली आहे, बॅटरीची लाईफ किती आहे, एका बॅटरीला चार्ज केल्यानंतर ती किती मायलेज स्कूटी देऊ शकते, या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत तुम्हाला कळणार नाहीयेत तोपर्यंत मार्केटला जायचं नाही. आपण आतापर्यंत जेवढ्या काही स्कूटी किंवा जेवढ्या काही बाईक चालवत आलेले आहेत, प्रत्येक बाईक ही पेट्रोलवर चालते, तुम्हाला पण माहिती आहे, त्याचं नॉलेज आपल्याला आहे. पण Electric Scooty किंवा इलेक्ट्रिक बाईक बद्दल खूप कमी माहिती आपल्याला आहे. सो कुठल्या कुठल्या गोष्टी चेक करायला पाहिजे मार्केटमध्ये स्कूटी विकत घेत असताना, मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतो, जरा लक्ष नाही का. शोरूमला गेल्यानंतर सगळ्यात पहिलं समोरच्या व्यक्तीला पहिला प्रश्न हा विचारायचा की त्या स्कूटीमध्ये जी बॅटरी आहे ती कुठली यूज करत आहेत. तसं बघायला गेलं तर Electric Scooty असो किंवा इलेक्ट्रिक बाईक असो, बॅटरी दोन प्रकारच्या त्याच्यामध्ये यूज केल्या जातात. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर जी पहिली बॅटरी असते ती आहे लिथियम आयन बॅटरी, याच्यावर मी बोलणार आहे. म्हणजे दुसरी बॅटरी असते ती असते lead acid battery. Lead acid battery म्हणजे कोणती, जुन्या टाईपची, तुम्ही कम-, तुम्हाला माहित असेल बॅटरी डिस्चार्ज वगैरे म्हणजे, अ, चांगलीच उतरली की आपण त्याच्यामध्ये ऍसिड वगैरे टाकायचे. पण ही जी बॅटरी आहे ना, ही थोडी मार्केटमधून आता कमी होत चालली, व्हॅनिश होत चालली. या बॅटरीचे भरपूर ड्रॉबॅक्स आहेत. जर या बॅटरीची जागा नाव अ डेज गेल्या चार पाच वर्षापासून जो कोणी घेत आहे तर सगळ्यात बेस्ट बॅटरी प्रिफर केली जाते स्कूटी किंवा बाईकसाठी लिथियम आयन बॅटरी. ज्या स्कूटीमध्ये लिथियम आयन बॅटरी आहे तीच प्रिफर करायची, या बॅटरीला प्रिफर करायचं नाही. जे तुम्ही तेहतीस हजार रुपये एक स्कूटी आणता ना, नीट चेक करा त्याच्यामध्ये बॅटरी कोणती आहे, कारण ह्या बॅटरीची प्राइस या बॅटरीपेक्षा कमी असते. थोडी बॅटरी महाग असते, पण याचे एवढे सारे फायदे आहेत. या बॅटरीचा सगळ्यात पहिला फायदा म्हटलं तर काय, फास्ट चार्जिंग. म्हणजे तुमची पूर्ण स्कूटी अडीच ते तीन तासामध्ये चार्ज होते, दिवसभर सॉकेटला उगा लावून बसायची गरज नाही. सेकंड ऍडव्हान्टेज काय, वेट, वजन कमी असतं. मग तुम्ही म्हणाल की सर वजन मॅटर करतं का? हो, तुम्ही स्कूटीवर कितीच्या किती वजन घेऊन जाणार, स्कूटी कसं काय मायलेज देईल, स्कूटीचा ॲव्हरेज कमी होईल, स्कूटी कुतायला लागेल. सो बॅटरीचं वजन बी मॅटर करतं, वजन कमी असतं. तिसरा हा फायदा आहे की लॉंग लाईफ. शोरूमवाले सांगतात की आमची बॅटरी दहा वर्ष खराब होत नाही, इम्पॉसिबल आहे. एका बॅटरी लिथियम आयन बॅटरी बी घेतली तुम्ही तर त्या बॅटरीची लाईफ हे तीन ते पाच वर्षाच्या रेंजमध्ये असते. जर तुम्ही जर स्कूटीला प्रॉपरली वर्क केलं, प्रॉपरली चार्ज केलं, बॅटरी प्रॉपरली चार्ज होत आहे, डिस्चार्ज होत आहे, एकदम प्युअर सायकल चालली तर बॅटरी पाच वर्ष टिकते. त्याच्यावर जर शोरूम रिप्लेसमेंट देत असेल, ते रिप्लेसमेंट पैसे देऊन आहे का ती वॉरंटीच्या अंडर आहे. जसं की चांगल्या ब्रँडेड कंपनीवाले काय करतात की दहा वर्षाची वॉरंटी देतात, आणि त्यांना पण माहित आहे चार पाच वर्षानं याची बॅटरी शंभर टक्के खराब होणार, सो ती बॅटरी काढून घेतील आणि तुम्हाला ती दुसरी बॅटरी देतील. लिथियम आयन बॅटरीची चार्जिंग सायकल बी असते बरं, याच्याबद्दल भरपूर जणांना माहित नाही. लिथियम आयन जी बॅटरी आहे त्याची चार्जिंग सायकल बाकी बॅटरीपेक्षा चांगली असते. ते चार्जिंग सायकल म्हणजे काय असतं की तुम्ही त्या बॅटरीला किती वेळेस फुल चार्ज करू शकता. So according to norms lithium ion battery जी असते बाळांनो, त्याची जी चार्जिंग सायकल असते ते आठशे ते एक हजारच्या रेंजमध्ये असते. बॅटरीला चार्ज करणं करत असताना लक्ष द्यायचं का? शंभर टक्के द्यायचं. असे खूप ऍक्सिडेंट्स पण झाले आहेत की आपण पार्किंगमध्ये बॅटरी चार्जिंगला लावली स्कूटीची, स्कूटीनं आग पकडली. याला over charge, under charge, excessive charge या भरपूर सारे फिनॉमिनॉन असतात ज्याच्यामुळे बॅटरी गरम होते आणि बॅटरीचा स्फोट पण होतो. सो कधी पण स्कूटीची चार्जिंग कंप्लीट झाल्यानंतर सॉकेट काढायला विसरू नका. थोडीफार बॅटरीबद्दल माहिती, समोरच्या शोरूमवाल्याला विचारायचं की याची चार्जिंग सायकल किती आहे. समोरचा व्यक्ती म्हणला की सर याची चार्जिंग सायकल फक्त पाचशे, नका घेऊ. मर तिकडे. चार्जिंग सायकल बॅटरीची चांगली पाहिजे, नाही तर असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही नुसतं चार्जिंगला लावताय, चार्जिंगला लावताय, चार्जिंगला लावताय, असं नाही करायचं. ज्याची चार्जिंग सायकल उतरते, बॅटरी तेव्हा चार्ज करायची जेव्हा ती बऱ्यापैकी डिस्चार्ज झालेली असेल. शंभर टक्के डिस्चार्ज व्हायचा वेट करायचा नाही. बॅटरी तुम्ही फुल्ली डिस्चार्ज केली मग त्याला चार्ज केली, याच्यानं बॅटरीची लाईफ कमी होते. जे आयफोन युजर आहेत त्यांना चांगली माहिती असेल याच्याबद्दल. ठीक आहे, अजून काय चेक करायचं ते पण सांगतो. आता सगळ्यात मोठा विषय येतो मायलेजचा, कारण पेट्रोल तर आबाळाचे भाव शिवत आहे, पेट्रोल वापरायला परवडत नाही. आपण घरामध्ये Electric Scooty ठेवता की मायलेज किती दिली पाहिजे. पहिलं तर हे चेक करा की तुम्ही मार्केटमध्ये स्कूटी विकत घ्यायला जात असताना तुमच्या त्या स्कूटीचा वापर काय, तुमच्या त्या स्कूटीवर एक व्यक्ती बसणार आहे, दोन व्यक्ती बसणार आहेत का तीन व्यक्ती बसणार आहेत, तुम्हाला ते स्कूटी जवळच्या जवळ वापरायची आहे का हायवेला वापरायची आहे. छोट्या छोट्या गोष्टी मॅटर करतात. रिक्वायरमेंट कंप्लीट असल्याशिवाय मार्केटमध्ये जाऊन तोंड वरी करून वस्तू विकत घ्यायची नाही. पहिले रिक्वायरमेंट चेक करायच्या मगच वस्तू घ्यायची. उदाहरणार्थ समजा जर सिटीचा यूज असेल तर तुम्हाला सिक्स्टी टू एटी किलोमीटरच्या रेंजची स्कूटी पण प्रिफर आहे, पैसे वाचतील तुमचे. पण जर तुम्हाला वाटते की नाही बाबा मी फक्त सिटीत वापरणार नाही, मी याला हायवेला वापरणार आहे किंवा माझ्या स्कूटीवर दोन लोक बसणार आहेत, तर तुम्हाला हाय रेंजची स्कूटी घ्यावं लागेल, ज्या स्कूटीची मायलेज रेंज शंभर किलोमीटरपेक्षा जास्त असेल ती. समजा उदाहरण देतो, एखादी स्कूटी म्हणत आहे की गुट्टे सर आमची स्कूटी एका चार्जिंगमध्ये शंभर किलोमीटर चालते. हे शोरूम वाल्यांच्या ब्राउचरमध्ये मेन्शन आहे, पण ॲक्युरेट शंभर किलोमीटर चालते का, तर माझं उत्तर आहे नाही. कुठल्या पण स्कूटीचे जे मायलेज असतं ना ते गाईज, ते मायलेज ॲक्युरेट तेवढं कधीच दिलेलं नसतं. साधं तुम्ही फोर व्हीलर बी घ्या, बावीसचं मायलेज मेन्शन केलेलं असतं, पण जेव्हा तुम्ही त्याला रोडवर चालवता तेव्हा ते फक्त ॲव्हरेज अठरा ते वीसचं देते. सो कुठल्या पण मायलेजमध्ये दहा पंधरा किलोमीटर कमी पकडून चालायचं, कारण आपले रोड कसे आहेत तुम्हालाही माहित आहे. आणि आपल्या स्कूटर एक व्यक्ती बसल का दोन व्यक्ती बसल, चढती रोड आहे का लोड कसा आहे काहीच माहिती नाही. सो दहा पंधरा किलोमीटर कमी. सो जर गावातल्या गावात, सिटीतल्या सिटीत, गल्लीतल्या गल्लीत जायचं असेल गो फॉर this range, जर लॉंग रूटला जायचं असेल गो फॉर this range. अजून पुढे काय चेक करायचं मी सांगतो. सगळ्यात मेन आहे मोटर.
एक गोष्ट सांगायची राहिली बरं, मुलं विचार करतात की मास्तर स्कूटीमध्ये सगळ्यात महाग काय असतं, तर लक्ष देऊन ऐका, असते बॅटरी. बॅटरी नंतर असतं मोटर आणि मोटर नंतर असतं कंट्रोलर, कोणी कोणी त्याला मॉड्युलर पण म्हणतं. मोटर मॅटर करते का? शंभर टक्के. सो मोटर किती वॅटची असली पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. जर तुमच्या स्कूटीचा यूज फक्त सिटीच्या सिटीमध्ये असेल, तुम्हाला बोंबलत बाहेर फिरायचं नसेल, फक्त गल्ली बोळ्यामध्ये फिरायचं असेल, तर अशी स्कूटर म्हणजे अशी मोटर प्रिफर करा स्कूटी किंवा बाईकसाठी ज्याची वॅटेज रेंज अडीचशे ते सहाशे मध्ये पाहिजे. सफिशियंट आहे, याच्यावर जायची गरज नाही. बिनकामी एक्सेसिव्ह हाय रेटिंगचे मोटर घेऊन खिशातले पैसे कमी करत बसू नका. आणि एक्सेप्ट फ्रॉम that जर तुम्हाला हायवेला जायचंय, तुमच्या सीटवर डबल सीट बसणार आहे, मागं कोणी तर बसणार आहे, ते कोण आहे मला त्याची घेणं देणं नाही, तर तुम्हाला मोटरची रेटिंग वाढवावी लागेल. अशी मोटर परचेस करा स्कूटी सोबत जिची रेंज एक हजार ते दोन हजार वॅट असेल. समजलं का? आणि त्याच्यात बी जर दोन हजार किंवा एक हजार वॅटच्या रेंज मधली मोटर घेतली तर शंभर किलोमीटरची रेंज भेटते. याच्या वर घेतली तर अजून रेंज तुमची वाढते. सो रिक्वायरमेंट तुमची चेक करा जरा व्यवस्थित. याच्या व्यतिरिक्त काय चेक करायला पाहिजे ते बी सांगतो. सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला हा पडतो की साला बॅटरी जर खराब झाली, बॅटरी खराब झाली आणि मोटरला जर थोड्या काड्या झाला तर मी एकच सांगेल तुम्हाला, त्या स्कूटीला असं घ्यायचं, भंगारवाल्याच्या वजन काट्यावर द्यायचं आणि त्याला इकून टाकायचं. कारण तुमची मोटर गेली, बॅटरी गेली, ते भंगार घरात ठेवून काहीच फायदा नाही ना. त्याला पायडल बी आहे की लेकर खेळू शकतील, हा शोकेसला तुम्ही ठेवू शकता. तर मी काय सांगतो जरा लक्ष देऊन ऐका. स्कूटी परचेस करत असताना बॅटरी सगळ्यात मेन कंटेंट म्हणून ओळखली जाते. मी तुम्हाला बॅटरी कोणती प्रिफर केली, लिथियम आयन. सो पहिले याच्याबद्दल थोडी माहिती देतो, लक्ष देऊन ऐका. तर बॅटरी जी असते ना गाईस, तिची रेंज किंवा काय पॅरामीटर असते किंवा त्याची प्राइस किती असते ते बी सांगतो. जर स्कूटीची बॅटरी एका किलोवॅटच्या रेंजमध्ये असेल, म्हणजे एक हजार वॅट, तर रिप्लेसमेंट कॉस्ट बी सांगतो. जर कंपनी काचकूच करत का असेल की सर तुमची वॉरंटीमध्ये नाही, अशी जळाली तशी जळाली, आम तुमच्या स्कूटीची बॅटरी जी खराब झाली ती आमच्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाही, कारण आपण दनादन सहाय्य करून येतो. सो मला आत्ताच सांगतो की जर बॅटरी खराब झाली तर तुम्हाला किती पैसे भरावे लागतील बॅटरी रिप्लेसमेंट करण्यासाठी. स्वतःला म्हणत आहे, अंडर वॉरंटी म्हणत नाही. जर बॅटरी एक किलोवॅटच्या रेंजमध्ये असेल तर पंचवीस हजार रुपयापर्यंत बॅटरी मार्केटमध्ये मिळते. डिपेंड करतो तुम्ही कुठल्या कंपनीची घेताय. बॅटरीची रेंज जर दोन किंवा चार किलोवॅटमध्ये असेल, म्हणजे दोन हजार वॅट ते चार हजार वॅट, तर गाईज याची रेंज पन्नास हजार ते एक लाखाच्या मध्ये असते. आले का ताळ्यावर? एक लाख म्हटलं मी, एक लाख रुपये बॅटरीचीच किंमत आहे स्कूटीत, बाकी सगळं फायबर आहे, त्याच्यात काहीच नाही. त्याच्यात बी जे भारी ब्रँड आहेत, उदाहरणार्थ समजा एखादी ब्रँड आहे कोणता, एथर, जे मार्केटमध्ये सध्या फेमस आहे ओला नंतर. एथर कंपनी काय म्हणते, जी आमची बॅटरी आहे ना ती three point twenty four kilo watt आवरची आहे, म्हणजे तीन हजार दोनशे चाळीस म्हटले तरी चालेल. यांची जर बॅटरी रिप्लेसमेंट करून घ्यायची असेल स्वतःच्या पैशाने तर त्याची कॉस्ट आहे एक्क्याऐंशी हजार रुपये. साधी एथर स्कूटी जर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार रुपये खर्च आहे. मग तुम्हीच बघा, एक लाखाची जर स्कूटी आहे तर ऐंशी हजार बॅटरीनेच खाल्ले ना.
समजलं? आणि त्याच्या व्यतिरिक्त समजा बजाज चेतक ना कंपनीची स्कूटी असेल, त्याची जर बॅटरी रिप्लेस करायची असेल तर त्याची प्राइस मोडते पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजारच्या मध्ये. कन्क्लुजन, बॅटरी लिथियम आयनचीच घ्यायची. नंबर टू, चार्जिंग सायकल किती आहेत विचारायचं. नंबर तीन, चार्जर सोबत भेटणार आहे का सेपरेट भेटणार आहे ते बघायचं. चार्जरची सेपरेट प्राइस किती आहे ते पण बघायचं, कारण most of the time charger जळतं, पुन्हा बोंबलत बसता, म्हणता की शोरूमवाले चेंज करून देत नाहीत. न पुढची महत्वाची इन्स्ट्रक्शन, बॅट स्कूटी विकत घेत असताना बॅटरीला वॉरंटी किती वर्षाची आहे बघायचं. पुढची इन्स्ट्रक्शन, बॅटरी खराब झाली, जळाली, वॉरंटी कशाची आहे चेक करायचं सही करण्याच्या अगोदर. जळाल्यास रिप्लेसमेंट भेटणार आहे, चार्जिंग होत नसल्यास रिप्लेसमेंट भेटणार आहे. प्रत्येक क्रायटेरिया व्यवस्थित विचारून घ्यायचं समोरच्या व्यक्तीकडून. आणि याची पण तयारी ठेवायची की जर समजा तुम्ही स्कूटी खूप चांगली वापरली तरी बॅटरी खराब झाली तर तुमची तयारी पाहिजे नवीन बॅटरी घ्यायची याची या प्राइसची. मोटर किती वॅटची आहे बघायचं. मोटर जळाल्यानंतर कंपनी मोटर रिप्लेसमेंट करून देणार का हे पण चेक करायचं. समजा मोटर जळाली कंपनीच्या क्रायटेरियात बसत नसेल तर तुम्हाला नवीन मोटर आणायला पण पैसा मोजावा लागेल. सगळ्यात महत्वाची इन्स्ट्रक्शन, स्कूटीला शंभर टक्के चार्ज करायचं नाही. एटी नाईन्टी पर्सेंट चार्जिंग करून सॉकेट रिमूव्ह करायचं. काही लोकांना घाण सवय असते कशी की घरी स्कूटी आली की लाव चार्जिंगला, आली की लाव चार्जिंगला, आली की लाव चार्जिंगला, असं नसतं. ही ही सवय कोणाला असते? आपल्या वडिलांना वगैरे, जे नाईन्टीज मधले आहेत ना त्यांना सवय असते. जसं मोबाईलला चालू देत स्कूटीला, तसं नाही. याच्याने बॅटरीची चार्जिंग सायकल कमी होते आणि याचा फटका बॅटरीच्या पॅकअपवर बसतो. लक्ष देऊन ऐका. सो चार्जिंग तेव्हाच करायची जेव्हा ती चांगली डिस्चार्ज होईल. हंड्रेड पर्सेंट चार्जिंग करायची नाही आणि शंभर टक्के डिस्चार्ज पण बॅटरी होऊ द्यायची नाही. एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मार्केटमध्ये ज्या स्कूटीचे रिव्ह्यूज सगळ्यात चांगले आहेत तीच स्कूटी घ्या. उगा मार्केटमध्ये एक नाव तुम्हाला कंपल्सरी दिसत आहे ती स्कूटी घेऊ नका. तुम्ही जर मला विचारता की गुट्टे सर सध्या कुठल्या स्कूटी फॉर्ममध्ये आहे जी स्कूटी मार्केटमधून घ्यायला पाहिजे, ते मी कमेंटमध्ये मेन्शन केलेलं आहे, तुम्ही कमेंट वाचून चेक करू शकता. डिसेंडिंग ऑर्डरमध्ये मी स्कूटीचा रँक लिहिलेला आहे, त्या ऑर्डरमध्ये तुम्ही स्कूटी बाय करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेरी असेल कमेंटमध्ये मेन्शन करा, तिथल्या तिथं मी तुम्हाला उत्तर देऊन देईल. आणि हा व्हिडिओ जेवढं जमल तेवढं प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर करा, कारण त्यांना या चार गोष्टी माहीत पाहिजे. एक दीड लाखाची जर आपण वस्तू घेताय आणि तुम्ही जर तिथं फसत आहेत, मजा नाही. समजलं? धन्यवाद.